मी आहे इंस्टाग्राम. मी सगळ्यांना वेड करून सोडलंय, विशेष करून ह्याला, त्याला, हिला, तिला आणि सगळ्या तरुणांना.
गुगल आहे माझं नाव, सोशल मीडियाचा मी राजाराम. मला तेच सगळं माहिती जे तुमच्या देवाला सुद्धा माहिती नसेल.
नमस्कार, मी व्हॉट्सअप. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे असतात माझ्या ताब्यात. माझ्याशिवाय कुणालाच काही करमत नाही. आताच्या काळात तर सगळे माझ्यासाठी वेडे झालेले आहेत, वेडे.
मी असं ऐकलं आहे, तो दिवस सुद्धा दूर नाही, हळूहळू तुम्ही माझ्याच इशाऱ्यावर असणार.
आई, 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 ऐक ना ग आई, आई.
थांब गं जरा.
आई, ऐक ना ग माझा आई, माझा प्रोजेक्ट आहे, तू मला पाच मिनिटं मदत करशील का? आई, आई,
काय गं रे, सारखं माझ्या डोक्याला ताप देते, तुला दिसत नाही का मी बिझी आहे?
आई प्लीज ना ग, कर ना ग मदत मला, तू बोललेली ना, कर ना आई, कर ना ग प्रोजेक्टला मदत.
आरोही, जा इकडून.
आई, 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 कर ना ग मदत, कर ना आई मदत.
थांब जरा.
ए आई, कर ना ग मदत प्लीज मला, कर ना आई, आई.
का तुझे शिक्षक तुला शाळेत शिकवत नाही का? का नुसतं पगार घेतात का? आम्ही शिकवायचं तुला? जा तुझ्या बाबांकडनं विचारून घे.
बाबा, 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 ओ बाबा, माझा प्रोजेक्ट आहे, तुम्ही मला मदत करसाल ना?
नाही बेटा, मला वेळ नाही. मला ऑफिसला जायचंय. माझी महत्वाची मीटिंग आहे. जर मी मीटिंगला नाही गेलो तर माझी मीटिंग कॅन्सल होईल. म्हणून मी तुला शिकवू नाही शकत. बघतीस ना तू मी काम करतोय म्हणून.
बाबा प्लीज करा ना हो मदत.
माझं शहाणं बाळ, मी ऑफिसमधून आलो की तुला नक्की मदत करेन.
ओके बाबा, मी ताई किंवा दादाला विचारेन.
ही रील्स आता मी, हो फोटो आता मी इन्स्टावर टाकतो.
दादा, दादा, ए दादा, माझा प्रोजेक्ट करायचा आहे, तू मला मदत करशील ना रे?
बोल. नाही, जा बरं.
दादा कर ना रे मदत.
तू जा बरं.
दादा, दादा, कर ना रे मदत.
माझाच मला एवढा अभ्यास आहे तर मी तुझा प्रोजेक्ट कधी करून देऊ? जा बरं तू.
दादा कर ना रे मदत.
तुला जा म्हणलं ना.
लाव की, काय झालं?
दिसते मी नखरेवाली, कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि
ए ताई, ताई,
आता हा व्हिडिओ मी इंस्टाग्रामला टाकल्यामुळे मला खूप फॉलो मिळतील. वाव.
ताई, ताई, ए ताई, ताई.
काय गजा?
का ताई, मला प्रोजेक्टसाठी तू मदत करशील ना? पाचच मिनिटं प्लीज. ताई.
अगं तुला दिसत नाही का मी तर काम करतेय?
ताई प्लीज कर ना ग, एकदा एकदाच करायची ताई प्लीज.
जा, मला वेळ नाही. आई आईला काय विचारायचं ते विचार जा.
बाबा, बाबा, ओ बाबा, तुम्ही आल्यावर मला मदत करणार होतात ना?
नाही नाही बेटा, आता मी खूप थकलोय, मला आता खूप थकल्यासारखं होतंय, म्हणून तू तुझ्या आई किंवा ताईकडून ते सोडवून घे.
ओ बाबा, करा ना प्लीज, मदत करा ना.
अगं तुला सा- सांगितलेले एकदा कळत नाही का? जा ना, सारखं माझ्याकडे काय येते तू? तुझ्या आई किंवा ताईकडून ते सोडवून घे ना.
आई, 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 कोणाकडेच वेळ नाही अगं, तू तर मला मदत कर. काय ग, सकाळपासून डोक्यात सारखं वैताग दिलंय. कर ना ग आई मदत, प्लीज कर ना ग. बर बा, तू तुझ्या बेडरूम मध्ये जा, मी येते तुला. किती वेळ झाला, आणखीन आई आलीच का नाहीये? मी एक काम करते, मी पण ना सर्वांसारखा मोबाईल घेऊन नेटवरती सर्च करते. हीच बेस्ट बेस्ट आयडिया आहे. वाव, कसला भारी फोटो आलाय हा. मी जर इंस्टाग्रामवरती टाकला तर मला किती लाईक दिसतील. वाव,
जयश्री लावाय.
ती घालून आली ती परी आणि अप्सरा से ज्यादा प्यारी ती. हले हले आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेटा ना नदीच्या काठीशी. ओहो, जब मेरी बंदी लगाती बिंदी, फिर क्या परी क्या अप्सरा, पहना जो कुर्ती काली काली.
किती चांगला व्हिडिओ आलाय हा. जर मी सर्व मैत्रिणींना टाकला तर किती लाईक भेटतील. वाव.
आता आम्हाला नवीन शिकार मिळाला. ए मुली, आता तू आमच्या ताब्यात आहे. हा
आता तू आमच्याशिवाय राहू शकणार नाही.
बाळा आरोही, आरोही, बाळा, काय झालं? आरोही उठ, आरोही.
आरोही उठ.
आरोही, काय बघते? डॉक्टरना फोन करा. आरोही, आरोही उठ.
आरोही उठ.
हॅलो डॉक्टर, लवकर घरी या.
आरोही उठ.
लवकर या.
बाळा,
प्लीज लवकर या.
आरोही उठ.
माझ्या बाळाला काय झालं?
आरोही उठ.
काय झालं?